उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न, पतीसह सहा जणांवर गुन्हा दाखल. पती पत्नीच्या भांडणाचे पर्यवसान पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला जाळून मारण्याच्या प्रयत्नात झाले. शहरातील मिल्लतनगरमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी पीडितेच्या पतीसह सासरच्या सहा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या संदर्भात तेहरीन मोहम्मद अली सय्यद या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीनुसार दहा जून रोजी रात्री साडे अकरा वाजेला तेहरीन हिच्याशी वाद घालून तिचा पती मोहम्मद अली समद अली सय्यद याने त्याच्या हातातील बाटलीतील पेट्रोल तेहरीन हिच्या अंगावर टाकले. तेहरीन यांच्या नणंद सुमय्या समद अली सय्यद, जुलेखा मुख्तार शेख आणि खुशो हुसनोद्दीन यांच्यासह नंदोई मुख्तार शेख जब्बार व जेठ रहमत अली समद अली सय्यद सर्व राहणार अकबर बेग गार्डन, मिल्लत नगर, धुळे यांनी संगनमताने तेहरीन his वाईट शिवीगाळ करून हाताबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने तिला पकडून ठेवण्यात आले व मोहम्मद अली समद अली सय्यद याने त्याच्या हातातील बाटलीतील पेट्रोल तेहरीनच्या अंगावर टाकले. या घटनेत जिल्हा अधिकाऱ्यांचा आदेशाचा भंग झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Ready sir.
अ, काल दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, जिल्हा रुग्णालय धुळे येथून आम्हाला खबर प्राप्त झाली होती की एक महिलेवरती अ, हल्ला झालेला आहे, त्याबाबत ती ॲडमिट आहे. म्हणून माझे पोलीस अंमलदारांनी जाऊन तिथे त्यांचा जबाब नोंदवला असता त्यांनी तक्रार दिली की तिच्या अ, पतीच्या घरी तिचे पती, अ, तीन ननंदा, एक दीर आणि एक नंदोई अशांनी मिळून तिच्यावरती अ, घरगुती किरकोळ वा कारणावरून भांडण करून अ, नंतर शिवीगाळ करून तिच्या अंगावर पेट्रोल ओतून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. अशा स्वरूपाची फिर्याद दिल्याने आम्ही ती फिर्याद दाखल करून घेतली. त्यान्वये इथं गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे सात अ, सह अ, राईटच्या कलमा विथ असा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि दाखल गुन्ह्याचा तपास हा पी एस आय पवार हे करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.